तुझ्या पायरीशी कुणी सान थोर नाही, साध सुन्या काळजाची तुझ्या कानी जाई. हे तरी देवा सरण ह्यो भोग कशा पायी, हरवली वाट दिशा अंधारल्या धाई. ववाळुनी उधळतो जीव माय बापा, वनभायोडी पेटला. खेळ मांडला, खेळ मांडला, खेळ मांडला देवा, खेळ मांडला. सांडली दरीत भात घेतला वसा तुझा, तूच वाट दाखी मगा खेळ मांडला. गावी देवा पहिला काळ पाठीशी तू उभा, यो तुझ्याच उंबरात खेळ मांडला.
आज मी खूप आनंदात आहे.
अगं नुसतीच आनंदात काय, मी तर प्रचंड खुश आहे. अगं तुझ्यामुळे का होईना आपल्या संसाराचा साक्षीदार या पृथ्वीवर येतोय.
तुझ्याचमुळे मला स्त्रीपण मिळालं. ए, पण तुला कोण हवं आहे, मुलगा की मुलगी?
अर्थातच मुलगा.
आणि मुलगी झाली तर?
असं काहीतरी अभद्र बोलू नकोस. ह्या घराण्यानं आतापर्यंत पुरुषांची परंपरा जोपासली आहे, मलाही ती पुढे अशीच जोपासायची आहे, कळलं?
अरे पण
पण नाही की बिन नाही, मुलगा आणि फक्त मुलगाच.
उसवला गण गोत सार, आधार कुणाचा नाही. भेगालेल्या भुई परी जीन अंगार जीवाला जाळी. बळ दे सुनसायाला किरपेची ढाल दे, नव्हे पंच प्राण जिव्हारात ताल दे.
करपल रान देवा जळल शिवार, तरी नाही धीर सांडला.
ए आई, असं कसं ग हे जीवन आपलं? आज आज तूही रडते आहेस आणि मीही. आज तुझाही श्वास घुसमटतो आहे आणि माझाही. फरक फक्त एवढाच आहे, तू जिवंतपणी मरणाच्या यातना अनुभवते आहेस आणि मी न जन्म घेताच. आई, अशी कशी ग ही पुरुषसत्ताक राजवट, ज्यांना आपण फक्त त्यांच्या हातातले नाचणारे बाहुले वाटतो. यांना जे पाहिजे ते त्यांनी करावं, जसं वागायचे तसं वागावं. यांना उपभोगासाठी बायको नावाची स्त्री हवी, मस्ती करण्यासाठी मैत्रीण नावाची स्त्री हवी, मुलाबाळांचा सांभाळ करण्यासाठी आई नावाची स्त्री हवी, पण मुलगी मात्र नको. तिथे यांना वंशाचा दिवाच हवा. भले म्हातारपणात याच दिव्यानं त्यांना वृद्धाश्रमात पाठवलं तरी चालेल. यांना मुलगा शिवाजींसारखा, शंभूराजांसारखा हवा. अरे पण त्यासाठी जिजाऊ, सईबाई या नकोत का? त्यांना गर्भातच मारलं तर या सर्वांग सुंदर सृष्टीचा उपभोग घेण्यासाठी तुमची पिढीच तयार होणार नाही. हे बाबा, मलाही या पृथ्वीवर यायचं आहे रे. मलाही आई बाबा अशी हाक मारत तुमच्या कुशीत शिरायचंय. तुम्हा सगळ्यांप्रमाणे या सृष्टीचा मलाही आनंद घ्यायचाय. मलाही कुणाच्या तरी घरी संसाररूपी नंदनवन फुलवायचंय. हे बाबा, जेवढ्या आत्मविश्वासानं तू आईवर प्रेम केलंस ना, तेवढ्याच विश्वासानं तिच्या अंतरंगात शिरून बघ. तिच्या मनातला हुंकार ऐकण्याचा प्रयत्न कर. बाबा, एवढं करूनही आईची व्यथा तुला कळली नाही तर मग मात्र तू आईच्या हृदयातली तुझी प्रेमाची जागा कायमची हरून बसशील. आता तू ठरव, माझा देह गर्भातच संपवायचा की मलाही या सर्वांग सुंदर अशा तुमच्या सहजीवनाचं साक्षीदार बनवायचं. जाता जाता एक हाक मात्र मारून जाते. आई, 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 बाबा, बाबा.
मला माझी मुलगी हवी आहे. हे हे मला माझी मुलगी हवी आहे. आपली हक्काची मुलगी, आपल्याला आई बाबा म्हणून हाक मारणारी आपली मुलगी हवी आहे. माझी सईबाई हवी मला, माझी जिजाऊ हवी मला, माझी सावित्री हवी मला. मला माफ कर, पण आपण आपल्या मुलीला वाचवूया, आपण आपल्या मुलीला जगवूया. हवे मला माझी मुलगी हवी आहे, माझी मुलगी मला हवी आहे.
अजूनही वेळ गेलेली नाहीये.
तुझी जिजाऊ आजही सुरक्षित आहे, सईबाई आणि सावित्रीही. गरज आहे तू शहाजीराजे होण्याची, गरज आहे तू शंभूराजे होण्याची, गरज आहे तू ज्योतिबा होण्याची.
हो, नक्कीच. लोकांना शिकवण्यापेक्षा सुरुवात स्वतःपासून करूया. चल, नव्या जीवनाची नवी सुरुवात करूया.